श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या 10 जानेवारी वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. आपल्या हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. हे व्रत भगवान विष्णू यांना समर्पित केले जाते. या दिवशी नारायण आणि माता लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. एका वर्षामध्ये 24 एकादशीचे व्रत केले जाते. त्यात जर अधिक मास असेल तर वर्षात एकूण 26 व्रत केले जातात. तर आपल्या हिंदू धर्मानुसार हे व्रत पूर्ण केल्याने त्या व्यक्तीला जीवनात आनंद, सुख आणि धनाची प्राप्ती होत असते, वैकुंठाची प्राप्ती होत असते. तसेच मनात असणाऱ्या पूर्ण इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत असतात. अशी अनेक महत्त्वाची कामे या दिवशी पूर्ण केले जातात. पोषपुत्रदा एकादशी व्रत मोठ्या संख्येने केले जाते. यंदा हे व्रत 10 जानेवारीला असणार आहे, म्हणून आपल्याला या अत्यंत शुभ दिवशी पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या सर्व समस्या दूर होतात, प्रत्येक कामात यश मिळत असते. जीवनात येणारे अडथळे, शत्रुत्रास, साडेसाती, त्याचबरोबर कालसर्पदोष लागलेला असेल किंवा ही कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, तुमच्याच्याने उपवास धरणं शक्य होत नसेल तरीही चालेल, पण या दिवशी आवर्जून या नियमांचं पालन करावं. पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण नक्की करावी. यामुळे तुमच्या जीवनात येणारी जी साडेसाती आहे त्याचबरोबर 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर या व्रताची सुरुवात 9 जानेवारीला दुपारी 12:22 सुरुवात होणार आहे, तर शेवट 20 जानेवारीला सकाळी 10:19 वाजता होणार आहे. या तिथीनुसार 2025मध्ये 10 जानेवारीला पोषपुत्रदा एकादशी व्रत आपल्याला करायचं आहे. तर असं म्हटलं जाते की हिंदू धर्मानुसार वैदिक पंचांग पोषपुत्रदा एकादशी व्रत पुत्रप्राप्तीसाठी केले जाते. त्यात विवाह झालेला जोडीला जर मुलं होत नसेल तर हे व्रत पाळले जाते. या दिवशी विष्णू देवाची पूजा केल्याने पुत्रप्राप्ती होत असते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने, सेवा केल्याने आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती, सौभाग्याची प्राप्ती होत असते. हे व्रत केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्याला संतती प्राप्त होत असते.
अशी धार्मिक श्रद्धा आहे. म्हणून ज्यांना पुत्र होत नसेल तर त्यांनी पोषपुत्रदा एकादशीचे व्रत नक्की करावे. पोषपुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने मुलं नसलेल्या जोडप्यांना व नवविवाहित जोडप्यांना पुत्रप्राप्ती होत असते. पुत्रदा एकादशी व्रत केल्याने मुलांशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. मुलं रागीट स्वभावाचे असेल किंवा शांत नसेल, मुलाच्या बुद्धीमध्ये आणि नोकरीमध्ये भरभरून त्याला यश मिळत असते. आईने हे जर व्रत केले किंवा मुलाने हे व्रत केले त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. पोषपुत्रदा एकादशी व्रत कथा याचे पठण केल्याशिवाय ही जी एकादशी आहे ही अपूर्ण मानली जाते. पुत्रदा एकादशीचे दोन प्रकारे व्रत पाळले जाणार आहे. एक म्हणजे जलविरहित म्हणजे पाण्याशिवाय आणि दुसरा म्हणजे फळं खाऊन हा उपवास धरायचा आहे. तर या दिवशी आपल्याला पाण्याविना आणि फळे खाऊन हा उपवास करायचा आहे. म्हणून या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. आणि पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर पहा, ही वस्तू का अर्पण करायची आहे तर पहा, आपल्या जीवनामध्ये शत्रुत्रास असेल, साडेसाती असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश येत नसेल, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन प्रत्येक कामामध्ये अडचणी समस्या उद्भवत असेल तर आपण कोणत्याही कामामध्ये यश मिळावं व त्या मेहनतीचं आपल्याला फळ मिळावं त्यासाठी आपण भरपूर उपाय करत असतो. आपल्या नशिबाला आपल्या कष्टाची साथ हवी असते. आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती तयार होण्यासाठी, जीवनातील दुःख, दारिद्र्य, गरिबी व संकट दूर होण्यासाठी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर देवघर स्वच्छ पुसून आणि आपल्याला जे श्रीकृष्ण आहेत, श्रीकृष्ण बाळ आहेत तर त्यांचा अभिषेक करायचा आहे. पूजा अर्चना आणि मंत्र साधना करायची आहे. त्याचबरोबर तुपाचा एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे आपल्याला शीघ्र फळ जे आहे ते प्राप्त होते. आपलं मन जे आहे ते शुद्ध होते. कारण पहा, या काळामध्ये घरातील वातावरण जे आहे किंवा बाहेरचं वातावरण जे आहे ते शांत होत असते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. पवित्र गंगेमध्ये स्नान करत असताना आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी व त्याचबरोबर हे जे जानेवारी महिना आहे हे सूर्यदेवाला समर्पित असतो. म्हणून या जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला सूर्यदेवाला नमस्कार करून ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे तुपाचा व त्यानंतर आपल्याला जायचं आहे पिंपळाच्या झाडाखाली. पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम पिंपळाच्या झाडाखाली जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करता वेळेस आपल्याला त्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. 2 चमच आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे, ज्यामुळे आपल्याला लागलेली शत्रुपीडा असेल, नकारात्मकता असेल ही दूर होईल. आपल्याला हे जे जल आहे हे पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपल्याला श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला गुरुवार असल्यामुळे आपल्या जीवनातील कुंडलीतील आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. तर पहा, पिंपळाच्या झाडाखाली पूजा का केली जाते? तर पहा, सर्वात प्रथम लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे आणि गुरुवार आणि आपल्याला शुक्रवारी या दोन्ही दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये शुद्ध गंगाजल आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह जो आहे हा मजबूत होईल आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. तर या दिवशी शुभ दिवशी आपल्याला 11 आंब्याचं तोरण देखील बनवायचं आहे. त्यावर आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे आणि दोन्ही साईडला शुभ लाभ काढायचा आहे. मधोमध आपल्याला झेंडूचे फुले लावायचे आहे आणि हे जे तोरण आहे हे पुढच्या दरवाजाला आपल्याला लावायचं आहे. या दिवशी हळदीचं लेपन आवर्जून करावं, ज्यामुळे श्री हरिविष्णूचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करेल. तर पहा, घरातील दारिद्र्य, गरिबी, दुःख दूर होण्यासाठी या दिवशी हळदीच्या किंवा कुंकाच्या साहाय्याने आपल्याला मुख्य उंबरवट्यावर दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. दोन्हीकडे आपल्याला लक्ष्मी देवीचे पावले काढायचे आहे आणि त्याची पूजा करायची आहे, ज्यामुळे प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला अडथळे येत असेल तर ते अडथळे कमी होतील. त्यानंतर आपल्याला जायचं आहे पिंपळाच्या झाडाजवळ. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपल्या घरातील शत्रू त्रास आहे, नजरपीडा आहे, नकारात्मकता आहे, साडेसाती आहे किंवा काही समस्या असेल, ह्या दूर होण्यासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली हे जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि हा जो दिवा आहे हा संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. तर पहा, पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व का दिले जाते? पिंपळाचं झाड सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि याची पूजा केल्याने अनेक फायदे आपल्याला होत असतात. असं म्हटलं जाते की शनिदोषापासून व्यक्तीला मुक्तता देखील मिळत असते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रामध्ये पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आलेली आहे. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या दिवशी पिंपळाच्या झाडावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असतात. म्हणून पिंपळाची झाडाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. असं म्हटलं जाते की पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णू, केशव फांद्यामध्ये नारायण पानामध्ये, देवहरी फळामध्ये सर्व देवताचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूचे रूप आहे, म्हणून इतकं महत्त्व पिंपळाच्या झाडाला दिले गेलेलं आहे.
म्हणून या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनात असेल, नकारात्मकता असेल ती दूर होत असते. म्हणून हे जे जल आहे हे आवर्जून एकादशीच्या दिवशी, पुत्रदा एकादशीच्या दिवशी आवर्जून पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. यामुळे शनिदोष, साडेसाती कमी होत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.